बाया, कसं झालं जेवण?
नंबर एक,
लय मस्त, नंबर एक,
हा,
नंबर एक.
लय नंबर एक,
रिअल का?
हो, अहो दुसऱ्या हॉटेल सारखं नाही मालक, लय भारी हॉटेल आहे.
लय रिअल मध्ये लय भारी हॉटेल आहे हे.
खरं.
नामांकित हॉटेलपेक्षा इतकं नंबर एक वाटलं तुमच्या हॉटेलला येऊन आज.
हा.
अरे वा, धन्यवाद.
अहो आ- हा.
अहो, आईंचं नाव बघितलं म्हणून आज इथपर्यंत आम्ही पोहोचलो.
बर,
इतकं भारी वाटलं जेवण करून. मी चार भाकरी कधीच खाल्ल्या नाही, हे आज वरपून खायला लागलो चार भाकरी.
तुमचं काय मत आहे?
अहो आमचं तीच आहे. मी क- लय झालं एक दीड भाकर खात असतोय.
हा ना,
एका हॉटेलवर गेलो तो दीडच भाकर खाल्ली. तिथं माश्या आणि तिने इतकं नंबर एक स्वच्छता बी आहे बरं का आजी, लय
हा हा.
धन्यवाद धन्यवाद,
भारी आहे इथं सगळं.
तरी आज
आशीर्वाद असाच
आणि
आपल्याला काम करायचंय.
तुम्हाला.
सर्व्हिस बी लय भारी, लय जिथल्या तिथं आणून दिलं जेवायला नंबर एक.
हो. हं, हं, हं.
आणि भाजी भाकरी बी गरम गरम.
हं. तुम्ही पण काय होईल माहिती का, डुबून डुबून खायला लागले. असं डुबून नाही, कसं खायचं?
अरे माझ्या लेका, संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेल आलं ना तर कसं खायचं असतंय? हे बघ बाळा, असं खुश करून खायचं आणि असं गड्यावानी कण कण वर पाहायचं आणि उड्या मारीत जायचं उग.
असं खुश करून ताना उड्या मारायचं जायचं.
नाही नाही, नंबर एक, नंबर एक.
आणि कशी चव हाय ती फक्त सांगायची.
अहो
खरंच.
क्वालिटी नंबर एक, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर.
हा, मित्र कसं आहे माहितीये का? हम्म हा. कसं आहे माहितीये का मित्रांनो,
तीच बी हॉटेल आहे, चांगलं जेवण आहे.
यावंच लागतं.
हा नंबर.
हॉटेल सांगा पस्तीस पस्तीस अठ्ठ्याऐंशी ला आलं का, असं डुबून असं वरपून खायचं, वरपून.
वरपूनच खायचं, कण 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 कण.
हा, कसं रगील सारखं खायचं आणि रगील सारखं वागायचं. आणि अजून एक अजून एक सांगतो, ह्याच्या पलीकडलं आपल्याकडे भेटणार नाही तुम्हाला प्यायला नाईन्टी, आपल्याकडे तुम्हाला भेटणार नाही प्यायला नाईन्टी, पण सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला शंभर टक्के भेटणार क्वालिटी आणि क्वांटिटी.
अहो मनच आम्ही रे गेले. क्वांटिटी नंबर एक जेवण आहे बरं का मालक.
ओके, धन्यवाद धन्यवाद.